गादी विभागातला उपमहाराष्ट्र केसरी. कंबर धरून जरी कुस्ती बाहेर पळत गेली. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. मनगटाला मनगट भिडलेला आहे, डोक्याला डोकं भिडलेलं आहे आणि डोक्यातल्या सुपीक विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. माऊली कोकाटे याच Pune जिल्ह्यातला सराटीचा, इंदापूर तालुक्यातला हनुमान आखाड्याला सराव करतो वस्ताद गणेश दांगड भाऊ यांच्याकडं. आणि हर्षल सदगीर, गाव कोंभाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, एका मुख्याध्यापकाचं पोरगा आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सराव करतो. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा पठ्ठा. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता का भीक मागे. अहो, जशी राजाची राणी कधी भीक मागायला जात नाही, तशी सच्चे सद्गुरू लाभलेले चेले कधी वायाला जात नाही. आणि दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे हालात के कदमों पर सिकंदर झुका नहीं करते, टूटते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. हार आणि जीत याची पर्वा न करता लढणारे दोन्ही पैलवान आहेत. दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. दररोज कुस्ती आहे, दररोज कुठे ना कुठे कुस्ती लागते आणि दोन्ही महाराष्ट्राची ही दौलत आहे, हे महाराष्ट्राचं वैभव आहे. मी सुरुवातीला सांगितलं होतं, चालून बोलून कुस्त्या चालू असणारे या सीझन मध्ये ही दोन पोरं खऱ्या अर्थानं उठून दिसतात. पुन्हा बरोबर कुस्ती.
सोनू सोनू साखरे.
आणि या कुस्तीला पैलवान श्री गणपत जगताप माजी उपसरपंच, हिरामनजी बुचडे माजी उपसरपंच आणि पैलवान कृष्णादादा बुचडे माजी सरपंच यांच्याकडून 3 लाख रुपये इनाम. आणि या मैदानचे आयोजक मुळशी प्रतिष्ठानचे संस्थापक बाबासाहेबजी साखरे आणि गणेश ज्ञानोबा पारखी उद्योजक यांच्याकडून मानाची चांदीची गदा, 3 लाख रुपये इनाम आणि चांदीची गदा अशी कुस्ती चालू आहे. दोघेही अनुभव सिद्ध, दोघाला एकमेकाची खासियत माहिती आहे, दोघांना एकमेकाचे कच्चे दुवे माहिती आहे. मैदानी कुस्तीमध्ये कुणाबरोबरही कुस्ती करणारा हर्षद कोकाटे आणि ग्रीको रोमनला ज्यानं वरिष्ठ राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला अनेक वेळा पदक मिळवून दिलं असा हर्षल सदगीर, हर्षद कोकाटे, त्याला लोक माऊली म्हणतात. आणि हर्षवर्धन सदगीर नाशिक जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. 2019ला शैलेश शेळकेवरती विजय मिळवला असा हर्षद सदगीर आक्रमक होतोय. पटाला लागण्याचा प्रयत्न, गर्दन खेच सुरू आहे आणि कुस्ती चितपट झाल्याशिवाय सोडवली जाणार नाही. दमाखसाची कुस्ती आणि राजाभाऊ तिथं पंचायत उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ. कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही याची समज दोघांनाही दिलेली आहे.
ही कुस्ती ज्यांनी दिलेली आहे ते मारुंजी IT नगरीचे माजी उपसरपंच, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते गणपत शेठ जगताप, त्याचप्रमाणे मारुंजी IT नगरीचे माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायतचे सदस्य, Pune जिल्हा कुस्तीगीर संघाचे सदस्य पैलवान कृष्णादा बोचडे, त्याचप्रमाणे मारुंजी ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच हिरामनजी बोचडे यांच्या वतीने कुस्ती देण्यात आलेली आहे. यांनी चांदीची मानाची गदा, ज्यांचं बाळासाहेब रामदासजी चांदेर यांच्यावरती निस्सीम असं प्रेम आहे, असे मुळशी प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबासाहेब चंद्रकांतजी साखरे आणि उद्योजक गणेश ज्ञानोबाजी पारखी यांच्या वतीने आणि बाळासाहेब रामदासजी चांदेर यांच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार. प्रदीप दादा भिंताळे यांच्या देखील संयोजन कमिटीच्या वतीने संयोजनामध्ये ज्यांचं सहभाग आहे असे प्रदीपदादा भिंताळे यांच्या देखील मनापासून आभार. स्वप्नील उर्फ सोन्या साखरे यांच्या देखील आभार. समाधान बोबडे यांचे देखील, ओमकारजी साखरे यांचे देखील अनेक अनेक आभार. संयोजन कमिटीच्या वतीने गणपत जगताप, कृष्णादा बोचडे, हिरामनजी बोचडे यांचे देखील खूप खूप आभार. योगेशजी शिंदे यांचे देखील खूप आभार.
धन्यवाद. प्रत्येकाचा नामोल्लेख आणि शरद भाऊ, चुकून जर कोणाचा राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. गर्दीत कुणाचा चेहरा दिसत नाही, कधी लक्षात येत नाही. जर कुणाचा राहिला असेल तर मुळशीवा प्रतिष्ठानच्या वतीनं बाबासाहेबजी साखरे च्या मैदानात ते काय कमी आहे का हो? शबास माऊली आणि शबास हर्षवर्धन. आणि हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला सुरुवात झालेली आहे.
परवा मरकळला ही कुस्ती झाली, अर्धा पाऊण तास कुस्ती चालू होती. आज पुन्हा हिंजवडीमध्ये कुस्ती आहे आणि कोणाबरोबरही कुस्ती करण्याची तयारी असणारे दोनही पैलवान. शांतता आणि नम्रता हा पैलवानाचा दागिना असतो आणि या दोन्ही पैलवानांच्या ठाई ठाई तो ठासून भरलेला आहे. मी ते समोर आहेत म्हणून कौतुक करतोय अशातला भाग नाही, परंतु नम्रता काय असते हे दोन्ही पैलवान. शबास माऊली, शबास हर्षवर्धन. आणि या मैदानामध्ये ज्यांनी तनान मनान धनान आपला वेळ दिला, काही स्वरूपामध्ये प्रतिष्ठान स्थापन करते, ही गोष्ट छोटी नाही. गावातली गणपती मंडळ सुद्धा नीट चालत नाही, परंतु मुळशी युवा प्रतिष्ठान स्थापन केलं आणि भव्य आणि दिवस समाजाला आदर्शवत काम करतायत. खऱ्या अर्थात कौतुक आहे. बाबासाहेबजी साखरे, स्वप्नील साखरे, ओंकार साखरे, गणपती जगताप, अंकुश गायकवाड, दिगंबर जाधव, विठ्ठल शेठ रानवडे, साईनाथ रानवडे, रवी येळवंडे, शिवम पारखी, आकाश देशमुख, केशव पारधी, विकास जाधव, समाधान बाबडे, विठ्ठल शेठ रानवडे, शामराव गोपाळे, सुभाष सुतार, तुषार साखरे, श्रीधर जांभळकर, ज्योतिबा पडळे, राहुल साखरे, ओंकार होलावळे, संभाजी गायकवाड, ओंकार साखरे, अनिल साखरे, गणेश धुमाळ, स्वप्नील साखरे, सर्व मुळशी व प्रतिष्ठा आणि कसा खर्च करावा याची जाण आणि भान असते. काही जणांना वाटते की कशाला उगाच कुस्त्या घेतल्यात, थोडीफार बसल्यात लोक गारठून. गौतमी पाटीलचा कार्यक्रम घेऊन आम्हाला समाज बिघडवायचा नाही. युवा पिढीला काहीतरी आदर्श निर्माण करून द्यायचा आहे, त्याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे. जोरदार टाळ्या वाजवा पुन्हा एकदा आयोजक मंडळींसाठी. मगाशी साहेबांनी सांगितलं, जगाच्या पाठीवरती हिंजवडी, अमेझॉन असेल, गुगल असेल, मायक्रोसॉफ्ट असेल, ॲक्सेंचर असेल, कितीतरी कंपन्या नावं सांगता येतील जगाच्या पाठीवरती. परंतु खऱ्या अर्थानं हिंजवडीनं गावाचं गावपण जपलेलं आहे आणि ते गावाचं गावपण जपत असताना ही परंपरा टिकायला पाहिजे, आपल्या रूढी परंपरा जपायला पाहिजे. ते जपणार कुस्ती चालवत राहा दोघेही. शबास माऊली, शबास हर्षवर्धन. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ.
एक यशस्वी कुस्ती मैदान हिंजवडीच्या कुस्ती इतिहासामध्ये नोंदवलं जाईल. सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्ती घराघरामध्ये पोहोचलेली आहे. आज महाखेल युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कुस्ती घराघरामध्ये लाईव्ह दाखवली जाते. त्या पवन बेंद्रे आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून कौतुक आहे. गेल्या वर्षी भारताच्या जीडीपी मध्ये 8,000 कोटींचं योगदान आहे सोशल मीडियाचं. 8,000 कोटींचं सांगतोय, 8,000 रुपयाचं नाही. एवढं समाज माध्यमांनी जग व्यापलेलं आहे. शबास हर्षद, शबास माऊली. आणि मातीचा चिखल अंगावरती होतोय. कुस्ती सोडवली जाणार नाही. प्रेक्षकांची, गावकऱ्यांची इच्छा आहे. पक्का भाऊ चला. शबास. आणि मानाची गदा मैदानमध्ये फिरायला लागलेली आहे.
माऊली आणि हर्षद दोघांना विनंती आहे, कुस्ती सोडली जाणार नाही.
शबास. मोठा मोठा देऊ नका, कुस्ती करा. शबास. रणहलगी. हो. शबास. तुम्ही स्वतःहून थांबू नका, गाफील राहू नका, कुस्ती करत राहा. कुस्ती आणि पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. शबास माऊली, शबास हर्षवर्धन. शांतता आणि संयम आणि हळूहळू सेकंद काटा वेळ पुढे सरकायला लागलेली आहे. मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे.
असा मातीचा चिखल दररोज अंगावरती होत असतोय आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतोय. जत्रापुरतं गावात बॅनर लावला, नाव पुढं पै लावलं म्हणून कुणी पैलवान होत नाही. लक्षात ठेवा. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, हिऱ्या गबाळ्याचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागतंय. पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा चिकडे. त्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळत असतंय. नुसतं बाहेरून धरधर वडवड पाडपाड म्हणून होत नसतंय, त्याला त्याच्या जन्माला जावं लागतंय. मेल्याशिवाय स्वर्ग नाही आणि जगल्याशिवाय जीवन नाही, अशी कुस्ती आहे. शबास, गर्दन खेच चालू आहे. पुन्हा एकदा कुस्ती सुरू.
हिंजवडी ग्रामपंचायतचे उत्कृष्ट कर्मचारी आदिनाथजी ढवळे, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे.
एक उजव्या पवित्र्याने, दुसरा डाव्या पवित्र्यावर. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा तयार करावं? महाखेल युट्यूब चॅनल तिथंच घ्या. महाखेलचा एका प्रतिनिधीचा सन्मान त्या ठिकाणीच करायचा आहे. शबास माऊली, शबास हर्षवर्धन. अशी उघड्या तिजोऱ्या समाजामध्ये नाव करणारी पिढी तयार करा. आणि जे जे आयोजक मंडळी आहेत, बाबाशेठ पुतण्या पैलवान झाला, चिरंजीव पण पैलवान व्हायला पाहिजे. हा, सगळ्यांना सांगतोय, जे आयोजक मंडळीत नुसतंच बक्षीस सोडायचं, लगबग करायची नाही. आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. आणि गदा खांद्यावर घेतलेला तुमचा आहे, त्यामुळं चला कुस्ती करा. सधानता सगळ्याकडे आली. शबास. हो, नाही तर आजकाल माणसं म्हणतात माझ्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या, पोराच्या पाहिलं तर नुसते हातपायाच्या काड्या आहेत. काय करायचं त्या गाड्याला आणि घोड्याला हो?
चला शबास. ते काय नाही भरलं तरी चालतंय. चला चौदंडे नाही, चला डाव पाहिजे. आणि पंच महाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ आहे. स्वतःच पोरग लढायला लागलं तर त्याला बी काही सुट्टी देत नाही. आणि बऱ्याच जणांना पाहिलंय, लाड तो खायचा प्यायचा, लढायचा नाही. कुस्तीचा निकालच लागणार. सगळी बसलेली सगळी पैलवानकी त्यांच्या घरांनी आहे. शबास, पटाला लागण्याचा प्रयत्न होता माऊलीचा. चला मध्ये घ्या. काटा लढत लागलेली आहे. महत्वाचं काय, काटा लढत आहे. खालीवर कुस्ती थोडंफार कमी जास्त असलं की निकाल लागतो. दोघही ईर्ष्येने लढतात, नावासाठी लढतात. खऱ्या अर्थानं कौतुक आहे त्यांचं. एका शेतकऱ्याचं पोरग माऊली कोकाटे आणि एका शिक्षकाचं मुख्याध्यापकाचं पोरग हर्षद सदगी. दोघांची नावं हर्षद आहे. शबास. कळसुबाईच्या शिखराशी पायथ्याशी आणि रॉयल मित्र परिवार, त्याचा रॉयल ग्रुप नावाचा मित्र परिवार आहे. इनोवा गाडी भेट दिली त्याला महाराष्ट्र केसरी झाल्याच्या नंतर. आणि हा कोकाटे हर्षद सराटीचा Pune जिल्ह्यामध्ये अकलूज जवळ नीरा नदीवरती शेवटचं गाव आहे तिथला. त्याचा चुलत बंधू नामदेव कोकाटे, तोही आंतरराष्ट्रीय पैलवान. आणि हा मैदानी कुस्तीतला बेताज बादशाह हो पाहतोय. आणि एकेरी पटा लागला, सुटला, टाळ्या पाहिजे होत्या. शाबास. गर्दन खेच चालू आहे, घर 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 कुस्ती चालायला लागली. हा शाबास. वेळ हो, पटा लागला आणि कब्जा घेतलेला आहे. हो, आणि घोटना ठेवतोय. कुस्ती निकालीच होणार.
मुळशी पैलवानांचा तालुका मुळशी आहे.
योगेश दादा बोरकर.
घोटना ठेवतोय. हो, घोटना अद्याप नाही. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या टाळ्या टाळ्या. चला शबास. घोटना ठेवतो तिकडे, हाताचा घोटना मानेवरती आणि मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे माऊली कोकाटेना. सुटून निघण्याच्या तयारीत काय ताकद असेल हो. आणि सदगीरचंही कौतुक आहे. माऊली कोकाटेचा घुटना सोपायचं एवढं काम नाही. पृथ्वीराज पाटील असं वाकडं होतंय लगेच. हो, कुस्त्या पाहिलेल्या आहेत. गेल्या वर्षी 22-23 कुस्त्या झाल्या पृथ्वीराज पाटला बरोबर. कुणी कुस्ती करायला तयार होत नाही माऊली कोकाटे बरोबर. सदगीरचं कौतुक केलं पाहिजे. सदगीर कुस्ती करायला तयार झाला. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी पुन्हा एकदा. एखाद्याची खासियत असते एखाद्या गोष्टी, परंतु नाही म्हणणं दोघांच्याही रक्तात नाही. कुस्तीच करणार. मगाशी सांगितलं, हालात के कदमों पर सिकंदर झुका नहीं करते, तोड़ते हैं तारे लेकिन जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समंदर में शौक से, समंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. हार आणि जीत याची तमा न बाळगणारी दोन्ही पोरं आहे. आज पडलो उद्या पुन्हा कुस्ती आहे. खऱ्या अर्थानं मातीसाठी लढणारी ही मंडळी इतिहासामध्ये अजरामर होता. शबास माऊली, मानेतला कस काढण्याचं काम चालू केलेलं आहे. असं म्हणतात, जोपर्यंत हत्तीच्या सोंडेमध्ये, नागाच्या फण्यामध्ये आणि पैलवानाच्या मानेमध्ये दम आहे तोपर्यंत त्याचा पराभव कोणी करू शकत नाही. तो मानेतला कस काढण्याचं काम चालू केलेलं आहे. चला काहीतरी करा. बस सुटून निघण्याच्या तयारीत. हो हो, टाळ्या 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 टाळ्या. हलगीवाले बसून घ्या जागे आता. हो हो, बापरे बाप, सुटून निघला. टाळ्या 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 पुन्हा एकदा. आणि कुस्ती दोघही माती घ्या ज्याची त्याची.
चला पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर सुरू. दत्ताभाऊ स्वतः उभे आहेत, त्यांनी माईकवर बी सांगितलंय सोडणार नाही. दमाखसाची कुस्ती लागलेली आहे, दोघेही हुशार आहे. शबास. एकमेकाची खासियत, एकमेकाचे कच्चे डोळे माहिती आहेत. चला मध्ये घ्या, मागं सरू नका. आणि पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर. मी मगाशी कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार सांगितले, त्यातला हनुमंती प्रकार. आणि हनुमंती कुस्तीमध्ये ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल, कमरेचा वरचा भाग वापरून जी कुस्ती केली जाते ती ग्रीको रोमन आणि हाताचा आणि पायाचा उपयोग केला जातो ती फ्रीस्टाईल. चांदेरे साहेब, सदगीर तसा मूळचा ग्रीको रोमनचा प्लेअर. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की ग्रीको रोमनचे पैलवान महाराष्ट्र केसरी होत नाही आणि ओपनला चालत नाही, पण कमरेपासून वरती ओपनला सुद्धा यावर्षी मातीतून पण ओपनला फायनल आलता सदगीर धाराशिवला. ह्या वर्षीचा उपमहाराष्ट्र केसरी आहे आणि 19ला महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतली. शाबास. आणि कब्जा घेतला माऊलीनं. हो. आणि शरद भाऊ, जवळजवळ 25 मिनिटं होत आलेली आहेत. एवढं सोपं नाही 25 मिनिटं लढणं. फ्लॅट संस्कृतीत राहणारी माणसं लिफ्ट बंद असेल आणि जिन्यानं जर दुसऱ्या मजल्यावर जरी गेली ना तरी गलासभर पाणी उशिरा मागतंय पाहुण्याला, म्हणतंय दम खाऊ दे पहिला. शाबास. मानाची गदा पुन्हा एकदा फिरायला लागली. बापू जरा जोरात चालायचंय, पाय उचलायचा आहे, पाय पाय उचलायचा आहे, पट्टा पाय उचलायचा आहे थोडा. आणि आर्यन जगतापनं गदा खांद्यावर घेतली. गणेश शेठचा पोरगा, गणपत शेठचा पोरगा का? वामन कोळेकरांसोबत बाळासाहेबांची शिवाजी स्टेडियमला शेवटची कुस्ती झाली होती, बाळासाहेब चांदेरेंची. शिवाजी आखाड्याला आज ते आठवण त्यांना आली असणार आहे नक्की. उनका भी एक जमाना था. कुंजीर तालमीला सुरुवात, नंतर खालकर तालीम आणि त्यानंतर राजकीय सुरुवात आणि तिथे यशस्वी. नंतर कडव्याळी तालीमीला पुन्हा एकदा मानेतला कस काढण्याचं काम चालू केलेलं आहे. मी वारंवार सांगतोय लोकांना, पोरं तालमीत पाठवा.
चांदेरे साहेब, लोक म्हणते याला काय जातंय, पैलवान आहे म्हणलं पैलवान कितीच पाठवा म्हणे. बऱ्याच जणांच्या माहितीच सांगतो, मी MSc economics SET NET qualified आहे, फर्ग्युसन मध्ये ग्रॅज्युएट आहे आणि गोखले इन्स्टिट्यूटचा पोस्ट ग्रॅज्युएट आणि एका बँकेचा HR manager सांगतोय. मी जाणीवपूर्वक सांगतोय, पैलवानही शिकू शकतो आणि पैलवानही काही करू शकतो, फक्त तुमच्याकडे. ओ शबास, घुटना घुटना, हो अरे बाप रे बाप, अद्याप नाही. टाळ्या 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 टाळ्या. ओ गदाला, ओ माऊली कोकाटे, काय कुस्ती आली हो? बोला.